हॅलो नमस्कार, तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही सगळेजण आलेलो आहे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये अंबडला. तर मच्छोदरी देवीच्या दर्शनासाठी जायचं होतं, पण त्याच्या अगोदर स्वामी समर्थाच्या दर्शनासाठी आलेलो आहे आम्ही. तर माझी बहीण स्वाती आणि माझी भाऊजाई शिवानी आम्ही आलो होतो आणि मुलं पण घेऊन आलो होतो. श्री पण होता माझ्या भावाचा मुलगा आमच्यासोबत. तर इथं दर्शन छान झालं आणि एकदम मोकळं होतं मंदिर, अजिबात गर्दी नव्हती. आणि मागच्या वेळेस आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा खूप जास्त गर्दी होती आणि ताईसोबत आले होते मी. ताई दाजी आम्ही सगळेजण आलो होतो आणि तेव्हा आरतीचा वेळ होती आणि आम्ही आरतीच्या वेळेसच आलो होतो. पण आज आरती झालेली होती, त्याच्यामुळे एकदम मोकळं मंदिर होतं. आणि स्वामी समर्थाचं दर्शन घेतल्यानंतर याच मंदिरामध्ये महादेवाची पिंड आहे, तर तिथं पण आम्ही दर्शन घेतलं आणि थोडा वेळ मंदिराच्या बाहेर बसलो. त्याच्यानंतर मुलांना खायची होती आईस्क्रीम, त्याच्यामुळे आईस्क्रीम घेऊन दिली यांना. आणि ईश्वरीला खायचं होतं पाणीपुरी आणि रगडा, त्याच्यामुळे ती खाल्ली. आणि त्याच्यानंतर आम्ही बदाम शेक प्यायला आलो. तर ताई पण काल परवाच गेली आणि ताई असती तर अजून छान मजा आली असती. तर आम्ही तिघीच आलो होतो आणि छान असं संध्याकाळचं वातावरण झालेलं होतं. तर दुपारचंच आम्ही निघलो होतो, पण येईपर्यंत खूप जास्त उशीर झाला आणि दिवस मावळत आला होता, त्यामुळे छान असं वातावरण झालेलं होतं देवीचं. तर बघू शकता इथं संध्याकाळच्या वेळेला लाईटिंग ते असल्यामुळे अजून छान वाटतं मंदिरामध्ये. तर आम्ही वरती चाललो होतो दर्शनासाठी, तर थोडा वेळ खाली बसलो, फोटो काढायचं आमचं इथं सुरू होतं आणि मुलं काही येत नव्हते, त्यांच्याच खेळण्यामध्ये ते दंग होते. तर आम्ही इथं फोटो काढले आणि त्याच्यानंतर वरती गेलो दर्शनासाठी. तर दसऱ्यामध्ये ना ह्या मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी असते आणि आम्ही ना लहान होतो तेव्हा बैलगाडीने अंबडच्या देवीच्या दर्शनाला यायचो फक्त दसऱ्यामध्येच. आणि आता कधी पण येणं होतं, कधीही अंबडला आलो की देवीचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. पण लहानपणी वेगळंच होतं, बैलगाडीने यायचो आम्ही जत्रा असली की देवीच्या दर्शनासाठी दसऱ्यामध्ये. तर इथं दर्शन घेतलं आणि स्त्रीचा मी इथं फोटो काढत होते आणि देवीच्या इथे काही व्हिडिओ काढून देत नाही, त्याच्यामुळे आमचं दर्शन झालं आणि आम्ही निघालो होतो खाली. तर खाली गार्डन आहे, त्याच्यामुळे तिथं थांबायचं होतं थोडा वेळ आणि वेळ कसं जातो तेच कळत नाही सगळेजण असल्यानंतर. तर आम्ही दुपारी आलो होतो आणि दर्शन घेतलं थोडा वेळ. मुलांना त्या खेळण्याचे तिथं खेळायचं होतं थोडं, तर तिथे खेळले मुलं आणि त्याच्यानंतर आम्ही गार्डनमध्ये आलो खाली. तर इथं आमचं चाललं होतं व्हिडिओ काढायचं, शॉर्ट व्हिडिओ गाण्यावरती. तर आम्हाला काही ॲक्शनच जमत नव्हती, त्याच्यामुळे इथं आम्ही हसत होतो. आणि त्याच्यानंतर माझी बहीण स्वाती आणि मी इथं व्हिडिओ बनवत होते. तर आम्ही दोघींना खूप दिवसांनी भेटतो आणि आले की मग दोघीजणीचा कधी वेळ जातो तेच कळत नाही.
इथे आम्ही छान छान व्हिडिओ आणि फोटोशूट केले. इथं शिवानी आणि स्वाती व्हिडिओ शूट करत होती आणि शिवानीला छान जमतं व्हिडिओ बनवायला. तर शिवानीचं पण यूट्यूब चॅनल आहे, तर त्याची पण लिंक देईन तुम्हाला जर बघायचे असेल तिचे व्हिडिओ तर. तर इथे फोटो व्हिडिओ काढून झाले आणि ताईला आणि आरतीला पण आम्ही खूप जास्त मिस केलं. आणि इथं श्री बघा, गाडी घ्यायची होती श्रीला आणि त्याला गाड्या खूप जास्त आवडतात. तर इथं गाडी चॉईस होत नव्हती बऱ्याच वेळ. बार्बी आणि श्री सगळ्या खेळण्या बघत होते दोघं पण, आणि दोघांचं पण खूप जास्त जमतं त्यांना, दोघाशिवाय कोणीच लागत नाही खेळायला. आणि इथं बार्बी आणि श्री चॉईस करत होते गाडी. तर एक गाडी श्रीला चॉईस झाली. तर श्रीला ना येतानाच कोणीतरी पैसे दिले होते आणि सारखं सारखं खिशातून तो पैसे काढत होता. तर इथं बघू शकता तुम्ही. तर मंदिरात ना संध्याकाळचे छान अशी लाईटिंग लागलेली होती आणि संध्याकाळी छान वाटतं मंदिरामध्ये. तर खूप जास्त जवळचे जे लोक आहेत ना ते संध्याकाळी दर्शनासाठी येत असतात इथं. तर आम्ही पहिल्याच वेळेस एवढ्या उशिरापर्यंत मंदिरामध्ये थांबलो. तर श्रीला आणि बार्बीला खेळण्या घेतलेले आहेत, दोघं पण खूप जास्त खुश झाले. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो घरी. तर इथं बघू शकता संध्याकाळचं छान असं मंदिरामध्ये सजलेलं होतं मंदिर. आणि आम्ही घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर स्वातीनी ब्रेडची रेसिपी बनवलेली होती. आम्ही येतानाच ब्रेड घेऊन आलो होतो. तर इथे ब्रेडचे कटलेट बनवले होते स्वातीनी. तर ती अशाच वेगवेगळ्या रेसिपी बनवण्याची खूप जास्त आवड आहे तिला आणि त्यांच्या घरी नाश्त्याला पण अशा वेगवेगळ्या रेसिपी बनवत असते ती. आणि तिच्या चॅनलवरती कटलेटची पूर्ण रेसिपी तिने टाकलेली आहे आणि याचा व्हिडिओ पण खूप जास्त चालला, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ. तर इथं गरमागरम कटलेट ईश्वरीला खायला देत होती स्वाती. तर मावशी येणारे म्हणल्यावर नवीन नवीन रेसिपी खायला भेटणार याची खूप आवड लागते पोरींना, कारण ती खूप जास्त ट्राय करत असते आणि ते आल्यापासून सुरूच होतं काही ना काही बनवायचं. तर इथं आम्हाला सकाळी लवकर जायचं होतं ना, त्यामुळे आल्यावर उशीर झाला होता. पण ती म्हणली सकाळी बनवणं होणार नाही, पोरींना कटलेट खायचे होते, त्याच्यामुळे आल्यावर बनवले तिने. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं. तर निघाल्याचा व्हिडिओ काही मी शूट केला नाही इथे, कारण 8 दिवस सोबत राहिलो आणि जाताना खूप असं मन भरून आलं होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ काही शूट केला नाही. तर इथं ना स्वाती आणि मी बनवत होते आणि शिवानी इथं कटलेट तळत होती. आणि दुसऱ्या दिवशी लवकर 7 वाजता आम्हाला बस होती, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघालो आणि थोडासा व्हिडिओ मी शूट केला होता. तर चला तर मग असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.